मुख्यमंत्री eknath shinde उद्या शरद पवारांकडे जेवायला जाणार नाहीयेत. पवारांकडून गोविंदबागेत उद्या सरकारला जेवणाचं निमंत्रण देण्यात आलं होतं, मात्र पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे मुख्यमंत्री जाणार नसल्याची माहिती आहे. महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण पाहतोय. मुख्यमंत्री शिंदे उद्या शरद पवारांकडे जेवायला जाऊ शकत नाहीयेत. पवारांकडून गोविंदबागेत उद्या सरकारला जेवणाचं निमंत्रण देण्यात आलं होतं, मात्र पूर्वनियोजित कार्यक्रमांमुळे मुख्यमंत्री eknath shinde उपस्थित न राहणार असल्याची माहिती समोर येते आहे. तर मुख्यमंत्री eknath shinde उद्या शरद पवारांकडे जेवायला जाणार होते, मात्र ते आता जाणार नाहीयेत अशी माहिती समोर येते. आणि पवारांकडून गोविंदबागेमध्ये उद्या सरकारला जेवणाचं निमंत्रण देण्यात आलं होतं. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, पूर्वनियोजित कार्यक्रम असं मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे, त्यांचे दौरे आहेत, कार्यक्रम आहे, काय अधिकची माहिती आहे?
आपल्याला कल्पना आहे, शरद पवारांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना जेवणाचं बारामतीत गोविंदबागेत निमंत्रण दिलेलं होतं. मात्र या सगळ्या प्रकरणानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्र लिहून शरद पवारांना या जेवणाच्या कार्यक्रमासाठी येणं शक्य नसल्याचं सांगितलेलं आहे. पूर्वनियोजित कार्यक्रमांमुळे या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकत नाही असं मुख्यमंत्री पत्रात म्हणतायत. इतकंच नाही तर माझी इच्छा होती पण अगोदरच्या ठरलेल्या कार्यक्रमांमुळे जेवणासाठी येता येणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी लिहिलेलं आहे. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील वढू बुद्रुक, त्यानंतर तुळापूर, पुणे, बारामती अशा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम दिवसभर असल्यामुळे या जेवणाच्या कार्यक्रमाला निमंत्रणाला मान देता येणार नाही असं म्हटलेलं आहे. त्यामुळे या कार्यक्रमाला हे दोन्ही नेते जे आहेत ते येणार नाहीत हे निश्चित समजलं जाते.
हम्म, हम्म.
तर दुसरीकडे अजित पवार यांच्याही कार्यालयाकडून अशीच माहिती मिळते की ते देखील या कार्यक्रमासाठी येऊ शकणार नाही.
हम्म. नक्कीच ज्ञानेश्वर, तुम्ही असेच सोबत राहा.